ठीक आहे, यशच्या ग्रुपला देऊ संधी. चला यश, अजून खूप प्रश्न आहे बाळा.
ट्रँग्युलर प्रिझम आणि ट्रँग्युलर पिरॅमिड.
ठीक आहे, बरोबर आहे उत्तर. चला, किती पृष्ठभाग? अरे माझा प्रश्न नाही पूर्ण झाला. माझ्या हातात असलेल्या ह्या वस्तूला किती पृष्ठभाग आहेत?
हॅपी बर्थडे बेटा.
सांग श्रावणी. व्हेरी गुड, उत्तर बरोबर दिलंय तिने. तीन. आवाज नको करू आपल्याला. पाचव्या राऊंड मध्ये मी हातात घेईल त्या वस्तूचं नाव सांगायचं पटकन. हा, मी हातात घेईल त्या वस्तूचं नाव सांगायचं. ग्रुपला तुम्हाला नंतर संधी. लक्ष प्रणव,
पेंटॅगॉन.
बरोबर नाव सांगितलंय, अगदी उत्तर बरोबर आहे. पेंटॅगॉनल प्रिझम. तुम्ही नाही बोलायचं, तुम्हाला नाही आले यांना की मग तुम्हाला विचारतो. लवकर वेदांत. व्हेरी गुड, उत्तर बरोबर दिलंय वेदांतने. टाळ्या वाजवा. कोणती वस्तू आहे? Triangular prism. Nice. दुसऱ्या उत्तर चुकलंय. काय सुजाता येतात? बर,
हा बोला ना मग.
हा बोल.
Pentagonal pyramid.
पेंटॅगॉनल पिरॅमिड. ओके, नाव अगदी बरोबर आहे. टाळ्या.
पाच नंबर.
हा भाग्यश्री. ट्रायंग्युलर पिरॅमिड. ओके, छान छान, मस्त. बोला. उत्तर चुकले. हा, त्यांना डॅश करा मॅडम. सहा नंबर. त्या वस्तूचे, त्या वस्तूच्या कडा सांगायच्या आहेत मला. काय सांगायचे? एक. तिसऱ्या राऊंड मध्ये माझ्या हातात जी वस्तू असेल त्या वस्तूच्या मला कडा सांगायच्या आहेत. आला लक्षात प्रश्न? हा, चला.
पंधरा.
व्हेरी गुड, प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. हा आतिश.
पाच.
उत्तर फोडू नका, उत्तर चुकले नाही, पाच मार्क द्या. सुजाता रेडी? सांग. दहा. उत्तर बरोबर आहे. नऊ. आधी उत्तर बरोबर आहे. नऊ उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा. भाग्यश्री बरोबर आहे उत्तर. उत्तर बरोबर आहे. आठ सहा उत्तर दिलंय. वर सहा सहा असा असणार आहे. मी ज्या वस्तूचं नाव घेईल ती वस्तू तुम्ही तुमच्या समोरच्या टेबलावरून मला दाखवायची आहे. मी ज्या वस्तूचं नाव घेईल ती त्रिमितीय घडण मला तुम्ही दाखवायची आहे. Ready? Ready? Pentagonal pyramid. Very good, बरोबर. वस्तू आहेत का रे सगळे? नसल्या तर माझ्या टेबलवरून घेतली तरी चालेल. क्वाड्रिलेटरल प्रिझम कोणती नक्की सांगा मला. दोन दाखवतायत. अतिश निर्णय घे, तू निर्णय घे अतिश पटकन. क्वाड्रिलेटरल प्रि ओके बरोबर आहे. पिरॅमिड व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. Very good. Bhagyashree cylinder very good. Group आहे. Triangular prism, triangular prism very good. चल बंद. मला एकदा कोड. आता आपला प्रश्नमंजुषेचा हा शेवटचा राऊंड असणार आहे. ह्या शेवटच्या राऊंडमध्ये मी तुम्हाला एक कोड विचारणार आहे. ते कोड त्याचा विचार करायचा आणि त्यामध्ये कोणती त्रिमितीय वस्तू लपलेली आहे त्याचं उत्तर तुम्ही मला सांगणार आहात. आपल्या संकल्पना, त्रिमितीय वस्तूंच्या संकल्पना जास्तीत जास्त स्पष्ट होण्यासाठी आपण ही प्रश्नमंजुषा स्पर्धा घेत आहोत. पहिल्या ग्रुपसाठी कोड आहे माझं. लांबी आहे, रुंदी आहे, जाडी अगदी नगण्य, कागदावरील चित्रात दिसतो, सावलीमध्ये मी.